मंडळी, कधी कधी सगळं असूनही मन थकल्यासारखं वाटतं. आपले जवळचे लोक असतात, पैसा असतो, घर असतं, पण आतून शांतता नसते. डोक्यावर छत असतं, पण मनात वादळ उठलेले असतात. आणि तेव्हा प्रश्न पडतो, खरं सुख नेमकं आहे तरी कुठे? आज आपण बोलूया खऱ्या आनंदाबद्दल, जो बाहेर कुठे मिळत नाही, ना पैशात ना लोकात. तो मिळतो फक्त तेव्हा जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो. कधी कधी आपल्याला सगळं असूनही काहीतरी हरवल्यासारखं का वाटतं? कारण आपण आयुष्यभर काहीतरी मिळवण्यात इतके गुंततो की शांत राहण्यातला आनंद विसरून जातो. आपण यश, प्रसिद्धी, प्रेम या सगळ्या गोष्टीच्या मागे धावतो, पण जेव्हा ते सगळं मिळतं तेव्हा लक्षात येतं, हे तर हवं होतं, पण तरीही उदास वाटत आहे. खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा आपण मी समाधानी आहे असं म्हणायला शकतो. तुम्ही कधी पाहिलंय का, काही लोकांकडे फारसं काही नसतं, तरीही ते सतत हसत असतात, कारण त्यांना जीवन समजलेलं असतं. ते छोट्या गोष्टींमध्ये समाधान शोधतात. आपण मात्र सोशल मीडियासोबत तुलना करत राहतो. त्यांचं जीवन परफेक्ट आहे, ते किती हॅपी कपल आहेत. पण खरं सांगू का, त्यांचं जीवन फक्त बाहेरून परफेक्ट दिसतंय. त्यांचं आयुष्यात देखील काही ना काही कमी असते. आनंद, सुख मिळवण्याचा पहिला टप्पा म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःला दोष देणं थांबवा. आपल्या चुका मान्य करा, पण त्यात तुमचं आयुष्य हरू देऊ नका. तुम्ही परिपूर्ण नसाल, पण अपूर्णही असून देखील सुंदर आहात. खरं सुख हे मी जसं आहे तसा योग्य आहे या भावनेत आहे. आपण नेहमी म्हणतो, आणखी मिळालं की मी आनंदी होईल. पण खरं सांगायचं तर आनंद म्हणजे जे आहे त्यात मनापासून जगणं, समाधान मानणं. एक साधं जेवण, एक साधी कॉफी किंवा एखादी शांत संध्याकाळ, हेच तर आयुष्य आहे. ज्याला समाधानी राहता येतं त्याला आयुष्यात कधीच काही कमी वाटत नाही. खरा आनंद म्हणजे सतत हसणं नाही, तर शांत मनाने जगणं आहे, जिथे कोणालाही दोष नाही, कोणावर देखील राग नाही आणि स्वतःशी भांडण नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला समजायला लागतात तेव्हा तुम्ही जगाला देखील वेगळ्या नजरेनं बघायला लागतात. मग विचार करा, तुम्ही आनंदाच्या शोधात आहात की आधीच आनंद तुमच्यात आहे, फक्त तुम्ही त्याला ओळखलं नाही. आनंद म्हणजे कुठे पोहोचण्याचं ठिकाण नाही, तो एक मार्ग आहे जो स्वतःकडे परत जाण्याने सुरू होतो.